आता ही ट्रेन जी आहे ती या रूटवरील सर्व छोटे छोटे स्टेशन जे आहे ते कव्हर करते, त्यामुळे ही ट्रेन थोडं उशिरापर्यंत अक्कलकोटपर्यंत जाईल असं मला वाटत आहे. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात सोलापूर पुणे इंटरसिटी एक्सप्रेस क्रॉस होणार आहे आपल्याला. तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन रेल्वे प्रवासात. मित्रांनो, आज आपण प्रवास करत आहोत गाडी संख्या 01451 कुलबुर्गी फेस्टिवल स्पेशल ट्रेनने, जी की कोल्हापूरवरून कुलबुर्गीसाठी चालते. आणि ही ट्रेन मित्रांनो आठवड्यातून 6 दिवस चालते, शुक्रवारी मात्र ही ट्रेन चालत नाही. आणि मित्रांनो, आज आपण या ट्रेनने पंढरपूरवरून अक्कलकोटपर्यंत प्रवास करणार आहोत. तसेच आज आपण जनरल क्लासमध्ये प्रवास करणार आहोत. तर चला मित्रांनो, या सुंदर रेल्वे प्रवासाला सुरुवात करूया आपण. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, गाडी संख्या 01451 Kulburgi superfast express platform number 3 वरती पंढरपूर येथे ऑन टाइम आलेली आहे. आणि या ट्रेनच्या टायमिंगबद्दल सांगायचं झालं तर ही ट्रेन कोल्हापूरवरून सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी निघते आणि पंढरपूर येथे ही ट्रेन 11 वाजून 35 मिनिटाला येते आणि या ठिकाणी 12:30 वाजता पंढरपूरवरून निघणार आहे. आणि वातावरण बघू शकता मित्रांनो, किती सुंदर झालेलं आहे. आज पावसाचा बहुतेक आज पाऊस येणार आहे. तर मित्रांनो, जबरदस्त पावसामध्ये गोल गुंबज एक्सप्रेसचं प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती आगमन होत आहे.
मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your
आणि पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर आहे गोल गुंबज एक्सप्रेस. सुंदर वातावरणामध्ये मित्रांनो आपल्या ट्रेनचं डिपार्चर झालेलं आहे पंढरपूरवरून.
तर मित्रांनो, आपली ट्रेन 12 वाजून 54 मिनिटांनी मोडलिंब रेल्वे स्टेशनवरती आलेली आहे आणि या ठिकाणी या ट्रेनचा 2 मिनिटाचा स्टॉप असणार आहे. तर मित्रांनो, गाडी संख्या 01451 Kulburgi superfast express 1 वाजून 18 मिनिटांनी कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवरती आलेली आहे आणि या ठिकाणी या ट्रेनचा 5 मिनिटाचा स्टॉप असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कुर्डवाडी हे एक जंक्शन स्टेशन आहे आणि या ठिकाणावरून एक लाईन पुण्याकडे जाते, एक लाईन पंढरपूर मिरज आणि एक लाईन लातूर, एक लाईन सोलापूर, असं मित्रांनो या ठिकाणावरून टोटल 4 लाईन जातात. त्यामुळे हे कुर्डवाडी हे एक जंक्शन स्टेशन आहे आणि कुर्डवाडीवरून भरपूर वेळेस आपण प्रवास केलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती सोलापूर पुणे डेमो एक्सप्रेस येत आहे आणि आपली ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 4 वरती लावण्यात आलेली आहे.
तैयार है। समाप्ति सफल, सुखद एवं मंगल। स्टेशन।
तर मित्रांनो, 1 वाजून 56 मिनिटांनी माढा रेल्वे स्टेशनवरती आपली ट्रेन आलेली आहे आणि ही ट्रेन जी आहे ती या रूटवरील सर्व छोटे छोटे स्टेशन जे आहे ते कव्हर करते, त्यामुळे थोडं उशीर लागणार आहे आपल्याला अक्कलकोटपर्यंत पोहोचण्यासाठी. माढा येथून मित्रांनो आपली ट्रेन निघालेली आहे.
तर मित्रांनो, आत्तापर्यंत तर प्रवास खूपच छान होत आहे आणि तसेच आपण आता ही ट्रेन जी आहे ती या रूटवरील सर्व छोटे छोटे स्टेशन जे आहे ते कव्हर करते, त्यामुळे ही ट्रेन थोडं उशिरापर्यंत अक्कलकोटपर्यंत जाईल असं मला वाटत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, 2:24 मोहोळ स्टेशनवरती आपली ट्रेन आलेली आहे आणि या ठिकाणी आपल्या ट्रेनला बहुतेक Solapur Pune intercity express crossing होणार आहे. ही डबल लाईन आहे, पण जर क्रॉसिंग झाली तर नक्कीच दाखवेल. तर मित्रांनो, डबल लाईन असल्यामुळे क्रॉसिंगसाठी आपली ट्रेन थांबलेली नाही आहे आणि मोहोळ इथून आपली ट्रेन निघालेली आहे 1 मिनिटाच्या स्टॉप नंतर. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात Solapur Pune intercity express cross होणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, गाडी संख्या 01451 Kulburgi superfast express Solapur येथे 3:08 पोहोचलेले आहे. 131 किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर करून आणि या ठिकाणी या ट्रेनचा 5 मिनिटाचा स्टॉप असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती सोलापूर येथे कुलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस आपली पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला केळी वगैरे फळ फ्रूट हे सुद्धा मिळतील आणि व्हेज राईस सुद्धा या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती अवेलेबल आहे. आत्ताच आपण खाल्ला, थोडं ड्राय आहे पण ठीक आहे, करू शकता तुम्ही ट्राय. तर मित्रांनो, 1.5 तास झाला आपली Kulburgi superfast express Solapur स्टेशनवरतीच थांबून आहे.
घरचे स्वप्न साकार होण्यासाठी अनेक वर्ष लागतात, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचा.
तर मित्रांनो, 3 तासाच्या लॉंग स्टॉप नंतर आपली ट्रेन सोलापूर रेल्वे स्टेशनवरून निघालेली आहे 5:45.
तर मित्रांनो, गाडी संख्या 01451 कोल्हापूर Kulburgi superfast express 6 वाजून 18 मिनिटांनी 6 वाजून 18 मिनिटांनी अक्कलकोट स्टेशनवरती आलेली आहे आणि या ठिकाणी 3 तास उशिराने मित्रांनो आपली ट्रेन अक्कलकोट रेल्वे स्टेशनवर पोहोचलेली आहे. आणि या ट्रेनच्या जर्नी एक्सपिरियन्सबद्दल सांगायचं झालं तर खूपच लेट चाललेली आहे आपली ट्रेन. आज सोलापूर इथे 2 ते 2.5 तास थांबली होती. आणि तसंच मित्रांनो, या ट्रेनमध्ये पॅन्ट्रीची वगैरे सुविधा नाही आहे. तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर तुम्ही घरूनच खाण्यासाठी काही भाजी पोळी वगैरे घेऊन येऊ शकता. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.